Hello everyone, welcome to Eco Wisdom by Doctor Aditi. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे Malthusian Theory of Economic Development. मराठीमध्ये अर्थातच माल्थस यांचा आर्थिक वृद्धी आणि विकासाचा सिद्धांत आपण बघणार आहोत. आता माल्थस हे जे आहेत ते क्लासिकल इकॉनॉमिस्ट म्हणजे सनातनवादी अर्थशास्त्र म्हणून ओळखले जातात आणि त्यांचा जो लोकसंख्या <clears throat> वाढीचा सिद्धांत आहे तो खरं म्हणजे आर्थिक विकासाचा सिद्धांत म्हणून ओळखला जातो. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की resources are limited and wants are unlimited. म्हणजे आपल्या गरजा या कधीही न संपणाऱ्या आहेत, परंतु आसपासचे जे काही आपले संसाधनं आहेत, या भूतलावरती जी संसाधनं आहेत किंवा जी प्रत्येक देशाच्या वाट्याला आलेली जी काही संसाधनं आहेत ती सगळी एका प्रकारे लिमिटेड आहेत. सो आणि ह्या सगळ्या काय म्हणूया आपण, हा जो एक इम्बॅलन्स आहे किंवा हे जे एक अपोजिट असं एक दोघांचं समीकरण आहे त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम्स खरं तर अर्थशास्त्रामधले निर्माण होत असतात. तर ह्याच प्रिन्सिपलवरती माल्थस यांनी ही थिअरी दिलेली आहे. तर माल्थस यांचं नक्की म्हणणं काय होतं या बाबतीमध्ये? तर माल्थस यांनी असं म्हटलं की कुठल्याही देशामध्ये जनरल बेसिसवरती आपण जर बघितलं तर लोकसंख्या किंवा पॉप्युलेशन जे आहे ते जॉमेट्रिक प्रोग्रेशनने वाढत असतं, म्हणजे दोन चार सहा आठ नॅचरली अशा पद्धतीने पॉप्युलेशनची वाढ होत असते, लोकसंख्या वाढ होत असते. परंतु अन्नधान्य जे आहे म्हणजे शेतीमधलं उत्पादन प्रामुख्याने जे आपण म्हणतो ते जे आहे ते ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे ते एक दोन तीन चार पाच अशा पद्धतीने वाढत जातं. सो मुद्दा काय आहे की ज्या रेटने किंवा ज्या स्पीडने आपली लोकसंख्या वाढ होत असते एखाद्या देशाची, त्या स्पीडने अन्नधान्य जी आहेत ती आपल्याला वाढताना दिसून येत नाहीत आणि त्यामुळेच मेनली गरिबी असेल किंवा बेरोजगारी असेल आणि अशा पद्धतीचे जे आपल्याला एक प्रबळ अने अनेक वर्ष चालत येणारे जे काही आर्थिक समस्या, आर्थिक प्रॉब्लेम्स दिसून येतात ते अशा कारणांमुळे निर्माण झालेले दिसून येतात, हे माल्थस यांनी सांगितलेलं आहे. सो त्यांच्या मते आता ह्या सिच्युएशनला आपण कसं सॉल्व्ह करायचं किंवा आळा कसा घालायचा ह्यातनं जे काही नुकसान किंवा इम्बॅलन्स क्रिएट होतो त्यासाठी, तर माल्थस यांच्या मते त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. एक म्हणजे त्याच्यामध्ये आहे पॉझिटिव्ह चेक्स आणि दुसरं आहे ते म्हणजे प्रिव्हेंटिव्ह चेक्स. तर माल्थस म्हटले की पॉझिटिव्ह चेक्स म्हणजे सकारात्मक काही उपाय असतात, तर त्याच्यामध्ये असं असतं की एखादी नैसर्गिक आपत्ती येत असते किंवा रोगराई येत असते, त्याच्यामुळे बऱ्याच अंशी लोकसंख्या एखाद्या देशाची कमी होताना आपल्याला दिसते. सो तो एक भाग झाला की जे नॅचरली होत असतं आणि मानव मानवाला त्याच्यामध्ये काहीही हस्तक्षेप करण्याची गरज येत नाही आणि तो बॅलन्स निसर्गाप्रमाणे निसर्गाकडनं साधला जातो. पण याबरोबरीनेच दुसरं जे आहे की ते म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय जे आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की विवाह उशिरा करणे किंवा त्याच्यामध्ये मग फॅमिली प्लॅनिंगच्या दृष्टीने ती जी काही गोष्टी असतील त्या पद्धतीने त्याचा वापर करणे किंवा मॉरली एक जी सोसायटी आहे ती खूप स्ट्रॉंग बनवणे, ज्याच्यामुळे आपोआपच लोकसंख्या या गोष्टीला जी अनियमितपणे लोकसंख्या वाढते त्याला आळा बसू शकतो. सो आज आता ही माल्थसची थिअरी खरं तर त्यांनी जवळपास अठराव्या शतकामध्ये दिलेली आहे, म्हणजे अठराव्या शतकाच्या शेवटी आणि एकोणीसाव्या शतकाच्या अगदी सुरुवातीला त्यांचा माल्थस यांचा काळ होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे सगळे विचार सांगितलेले आहेत. म्हणजे ती त्यावेळेलाच त्यांची दूरदृष्टी आहे असं आपण म्हणू शकतो. कारण आज आपण ज्या काळामध्ये आहोत तर तिथे आपल्याला हा जो काही प्रॉब्लेम आहे तो मोठ्या प्रमाणावरती दिसून येत असतो. आणि खरं म्हणजे भारतासारख्या आपल्या या देशामध्ये सुद्धा हाच प्रॉब्लेम गेली अनेक वर्ष रादर आपल्याला दिसतो आहे की लोकसंख्या जी आपली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या पद्धतीने वाढत गेली की लोकसंख्येचा विस्फोट अशा पद्धतीनेच त्याचा उल्लेख केला जातो. सो ती लोकसंख्या ज्या रेटने वाढतीये आणि त्या रेटमध्ये आपले सगळेच बाकीच्या गोष्टी सगळ्याच आपल्या कमी पडत आहेत. त्यामुळे असं हे जे त्यांचा विचार आहे तो खरं तर खूप महत्त्वाचा आहे की लोकसंख्येला आळा आपण घातला नाही तर आपला विकास कसा होणार. आणि त्याच्यामधनं मग काय होतं, जी लोकसंख्या आपली वाढलेली आहे ती म्हणजे त्या वाढीमुळे आपली आर्थिक वृद्धी जी आहे ती सुद्धा सगळी निगेट होत असते आणि त्यामुळे दरडोई उत्पन्न ज्याला आपण पर कॅपिटा इन्कम असं म्हणतो ते सुद्धा फार कमी होत जातं. कारण डोकी जितकी आहे एखाद्या देशामधली ती वाढली की आर्थिक विकास तुम्ही केलात तरी त्याचा काही तसा उपयोग होत नाही. त्यामुळे माल्थस यांनी सांगितलेला सिद्धांत खरं म्हणजे खूपच महत्त्वाचा आणि वास्तवदर्शी आहे. यामध्ये अजून एक मुद्दा सांगावासा वाटतो तो म्हणजे की सध्याचं तुम्ही जर वातावरण बघितलं म्हणजे एस्पेशली ग्लोबलायझेशन नंतर असं आपण म्हणूया आणि तिथपासून आजपर्यंत की <clears throat> अनेकदा आपल्याला दिसून येतं की आपल्या भारतामधनं म्हणजे जे देश विकसनशील अर्थव्यवस्था आपण ज्याला म्हणतो की पूर्णपणे विकसित त्या पावलेल्या नाही आहेत आणि असे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तिथे खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. तर भारतामधले लोक किंवा अशा इतर देशांमधले लोक कुठल्या तरी प्रगत देशामध्ये स्थलांतरित होताना सुद्धा आपल्याला दिसतात. म्हणजे आत्तापर्यंत बरीच वर्ष अमेरिकासारखा मोठा देश आहे तर तिकडे बरीच लोकसंख्या स्थलांतरित होत असते. आता परिस्थिती थोडीशी जरी बदलली असेल किंवा पुढे भविष्यात ती बदलते असं जरी वाटत असेल तरीसुद्धा हा एक भाग झाला. असे अनेक देश जगाच्या पाठीवरती आहेत की जे रादर समोरून बोलवत पण असतात लोकांना, कारण तिकडे संसाधनांचा प्रॉब्लेम नसतो, पण तिथे लोकसंख्याच नसते की जे काम करू शकेल. सो कुठेतरी असं आहे की प्रत्येक मनुष्य हा अशा एखाद्या देशाच्या किंवा अशा एखाद्या आपण म्हणूया की अर्थव्यवस्थेच्या आणि ओव्हरऑल नंतर इकोसिस्टमसुद्धा त्याच्यामध्ये येत असते की त्याच्या त्याचा भाग होण्याचा प्रयत्न करत असतो की जिकडे ज्यामुळे गरिबी, बेरोजगारी अशा समस्या उद्भवणार नाहीत आणि त्यातनं जे काही प्रॉब्लेम्स येतात ते सुद्धा उद्भवणार नाहीत असा विचार करून यातनं बाहेर पडण्यासाठी अनेक लोक दुसऱ्या देशांमध्ये आपल्याला स्थलांतरित होताना दिसतात. या व्यतिरिक्त त्याच्याशीच रिलेटेड आपण असं बघणार आहोत की दोन हजार वीस म्हणजे ट्वेंटी ट्वेंटीमध्ये जगभरामध्ये जे काही कोविड नाईन्टीनचं पॅन्डेमिकसुद्धा आलं होतं. तर जर आत्ता आपण जसं बघितलं की माल्थसने दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत की नॅचरल आहे आणि मॅनमेड आहे, म्हणजे नैसर्गिकरित्याच जे काही पॉप्युलेशन कंट्रोल होत असतो तो, आणि दुसरा म्हणजे मानवाच्या साईडने त्याने काही काळजी घेऊन जो आपल्याला लोकसंख्या नियंत्रण करता येत असतं ते. तर कोविड ही एक खूप त्याच्यामध्ये रेलेव्हंट आहे असं मला वाटतं, कारण कोविडविषयी अनेक वेगळी वेगळी मतं आहेत आणि अनेक बाबतींमध्ये त्याच्यावरती न्यूजपेपर्समधनं सुद्धा बोललं गेलेलं आहे, अनेक ठिकाणी त्याचा उल्लेख आहे. पण कोविडसारखी जी एक गोष्ट आहे की जी अनेक शंभर वर्षांमधनं एकदा होत असते, त्याच्यामुळे सुद्धा रादर नुसत्या एका कुठल्या तरी देशात नाही तर प्रत्येक म्हणजे जगभरामध्येच पॉप्युलेशन कंट्रोलसारखी गोष्ट खरं तर झाली. दुर्दैवाने सुदैवाने जे काही कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण विचार करतो त्यावर आहे, पण कोविडचा सुद्धा याच्यामध्ये परिणाम झाला.
सो अशी Malthusian Theory म्हणजे ह्यातनं घेण्यासारखं काय आहे की इतक्या वर्षांपूर्वी क्लासिकल इकॉनॉमिस्ट जे आहेत त्यांनी अशी एखादी संकल्पना दिलेली आहे की जी आजच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला तितक्याच चपखलपणे, रादर जास्त ठळकपणे आपल्याला दिसून येते. सो हा आहे माल्थसचा आर्थिक विकासाचा सिद्धांत, ज्याला लोकसंख्या सिद्धांत असंही म्हणतात. जर म्हणजे अकॅडमिक बेसिसवरती आता थोडंसं बोलायचं झालं तर बी ए एम एच्या परीक्षांमध्ये माल्थसचा हा सिद्धांत खूप महत्त्वाचा आहे. याचबरोबरीने ह्याच्यावरती एम सी क्यूज येतात, ते म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये की प्रिव्हेंटिव्ह चेक्स काय आहेत आणि पॉझिटिव्ह चेक्स काय आहेत. त्याच्यानंतर लोकसंख्या कशी वाढते, तर जॉमेट्रिक प्रोग्रेशननी वाढते आणि आपलं हे जे अन्नधान्य आहे ते ॲरिथमॅटिक प्रोग्रेशनने वाढत असतं. तर हे एम सी क्यूच्या दृष्टिकोनामधनं खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. सो हा होता आजचा विषय आणि खूप इंटरेस्टिंग विषय आहे, रेलेव्हंट आहे. सो I hope आणि रादर मला खात्री आहे की तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. तुम्हाला याविषयी तुमच्या साईडने जर काही शेअर करायचं असेल किंवा तुमचे काही विचार असतील, ॲनालिसिस असतील, तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये ते शेअर करू शकता. हा व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्यांना, फ्रेंड्स, फॅमिली, स्टुडंट्स कोण असतील तर त्यांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay tuned. Thank you.